नमस्कार मैत्रिणींनो, gauri aari work classes तुमचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ब्लाऊजच्या स्लीव्जवरती चेक्स कसे आखायचे. तर त्यासाठी मी ही पट्टी घेतलेली आहे आणि या चॉकच्या सहाय्याने मी ब्लाऊजच्या स्लीव्जवरती चेक्स आखून दाखवणार आहे. तुम्ही इकडे चॉकच्या ऐवजी व्हाईट पेन्सिलचा सुद्धा वापर करू शकता. तर सुरुवातीला हा मी बाहीचा सेंटर काढून घेतलेला आहे. त्यानंतर आपली जी पट्टी आहे ही ती आपण जितकी जास्त या पद्धतीची क्रॉस जर ठेवली तर आपले चेक्स जे आहेत ते शंकरपाळ्याच्या आकाराचे होणार. जर आपले चेक्स आपल्याला बॉक्स आकाराचे एकदम चौकोनी पाहिजे असतील तर आपल्याला ही पट्टी जी आहे ही अशी पसरट करावी लागेल आणि या साईडला एकदम सेंटरच्या या बाजूला एक लाईन ओढून धरायची अशा प्रकारे. आणि त्यानंतर या लाईनच्या दुसऱ्या बाजूला सेम या पद्धतीची लाईन ओढून घ्यायची. म्हणजे आपला जो चेक्स जे आहेत, चेक्सच्या ज्या लाईन आहेत आपल्या या उभ्या आणि आडव्या या दोन्ही लाईन एकसारख्या येण्यासाठी या सेंटरच्या दोन्ही साईडला लाईन सुरुवातीला ओढून घ्यायच्या. आपण चेक्स ट्रेसिंग पेपरवरती सुद्धा आखून घेऊ शकतो, पण त्याच्यामध्ये खूप वेळ जातो, त्यामुळे वेळेची बचत करण्यासाठी ही पद्धत अगदी सोपी आहे. यामध्ये चेक्ससुद्धा व्यवस्थित आखले जातात आणि वेळेची बचतसुद्धा होते. तुम्ही इकडे व्हाईट पेन्सिलचा सुद्धा वापर करू शकता. बऱ्याच जणींची रिक्वेस्ट होती की ताई तुम्ही व्हाईट पेन्सिलचे मार्किंग जर आपल्याला मिटवायचे असेल ब्लाऊजवरचे तर कसे मिटवायचे, तर ते देखील मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही पाहू शकता आपले चेक्स जे आहेत ते दोन्ही साईडने बॉक्सच्या आकाराचे आलेले आहेत, एकदम शंकरपाळ्याचा आकार असा आलेला नाहीये. आणि दोन्ही स्लीव्जवरती ही जर तुम्ही ट्रिक वापरली तर दोन्ही स्लीव्जवरती सेम चेक्स आखता येतील आपल्याला. आपले चेक्स फक्त या स्पेसवरती डिपेंड करतात.
फक्त आपण सेंटरच्या दोन्ही लाईन व्यवस्थित ओढून धरल्या तर आपले चेक्स जे आहेत ते व्यवस्थित करता येतील, व्यवस्थित आखल्या जातील. तर तुम्ही पाहू शकता स्लीव्जवरतीचे चेक्स आखून झालेले आहेत. तर तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. Thank you.